हे बघा, या साईडला पूर्ण सगळी भात शेती आहे. इकडे भात पेरलाय, तिकडे पुढे पण पेरलाय. तिकडे आमचं भात ज्यावेळी पेरलं ना त्यावेळी आम्ही नव्हतो, म्हणजे आम्ही तिकडे होतो ना, त्याच्यामुळे आम्हाला यायला नाही भेटलं. मधल्या दिवसात भात पेरलं ना, सॅटर्डे संडे असतं तर मग काय आम्ही आलो असतो. गोल्डन धावत गेलाय तिकडे. गेल्या वर्षीचा व्हिडिओ तुम्ही बघू शकता नांगरणीचा, त्याच्यात गोल्डन होता. खूप पाऊस लागलेला त्यावेळी आणि इतकं पाऊस होता तरी पण गोल्डन पावसात भिजलेला, एवढंच जर छोटंसं होतं त्यावेळी. आणि आता पण साहेब भिजतच आहे, नुसते भिजत सगळीकडे. हे बघा, हा समोरचा जो कोपरा आहे ना, ह्या कोपऱ्यात भात पेरलाय बघा. आता एवढं रुजलंय, मध्ये पाऊस नव्हता पण आता आता पाऊस सुरू झालाय. मस्त बारीक बारीक पाऊस पडतोय. आणि संपूर्ण इकडे या साईडला म्हणजे भात शेती आहे. आणि तिकडे समोर बघताय तर तिकडे एक छोटासा हे आहे, ओहळ आहे, म्हणजे आमच्या इकडे मालवणी भाषेत भाळ बोलतात, तर इकडे आहे. आणि या साईडला आमच्या तिकडे आहे ते आमचं घर आहे. गोल्डन आणि तिकडे फिरतायत सगळीकडे. आणि हे बघा वातावरण बघा किती भारी वाटतंय ते. आता पाऊस पडेल ना सगळीकडे हिरवगार होणार आहे या साईडला. आलास तू? ये गोल्डी, पाऊस लागतोय, पाऊस लागतोय. होय, इथे वीज आता पाण्यात चिखल उडून आलाय सगळीकडे. धावतोय असा ना की चिखल उडवेल नाही तर काय. ए गोडलू, गोची जंपी कुठे गेली? गोल्डन गेली घरी. हा आमचा गोल्डन आहे ना, किती पावसात त्याला ठेवलं तरी तो म्हणजे राहील. किती पाऊस असू दे त्याला काय फरक नाही पडत. पाणी म्हणजे त्याचा खूप आवडतंय, त्याच्यामुळे तो पाण्यात किती वेळ राहू शकतो. बाकी नाही कोण आमची राहणार, बाकी सगळी गेली घराकडे. ह्या कोपऱ्यात मस्त पाणी साठलंय ना, त्याला लय मजा वाटते आता. तिकडे कुठे चालला? चंपा नाही आहे बरोबर. ए गोल्डन, हो सूज आली त्याला, तिकडे जाऊन करून आला. आले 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 बाबू बाबू धावते. अरे अरे अरे, असं कसं, असं कसं वाकडं तिकडे कसं बाबू धावत, वाकडं तिकडे कसं धावतय. धाव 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 धाव, ये ये ये, मला नको मोबाईल पाडायची.
जा पाण्यात भिज जा. अरे अरे अरे, किती धावतोय बघा. लय लय खुश झालाय. काय ते भिजून घे. बिचारा इतके दिवस पावसाची वाट बघत होता. सो फायनली त्याच्यासाठी पाऊस आलाय, त्याच्यामुळे तो लय खुश झालाय. <laughs> एखाद्याला पाठी घालशील तू.
परत मजा जाऊ या.
<laughs> ए तिकडे सुस हे आहे काय तुझ्यासाठी? जरा बघून. अरे सरकला इथं, इथे सरकलाय बघा, असा पाय सरकलाय इथनं. कार्टून मध्येच काय आठवण येते खायची.
गोल्डन या.
मासे काय बघ. केवढं धावत होत. चल जाऊया. त्याला फक्त चावी द्यायची असते त्या धावत. बघा बघा, हे एकदम राहिलेलं आमचं ते आता सुरू झालं.
अजून गुळ
आणखी एक गवत भारी भेटलंय त्याला.
गुळ दाखवायचे बाकी होते त्याचे.
हो, या एकच गुण राहिलेलं दाखवायचा. सगळं चिकन लावून गेलं.
तो आता डायरेक्ट पाटला ना का बाथरूम मध्ये आंघोळ.
कोण नाही घेणार. पाऊस पण आता बरोबर आलाय ना, आणखी मला भिजवतो.
पलटे मारे बघ, इकडे इकडे लेवल करायची राहिली बघ. हा जाऊ जाऊ, हा पुढे पुढे, हा पड पड तिथे पड.
पाऊस नाही आला की जातो तुला जायला तर जाणार.
ए शिक, ते खायचं नाही.
पूर्ण चिखल लावून देतो तू. आता किती ते बघ. ते पावसात सांग आणखी भरपूर पड, म्हणजे मी होय ना धुवून जातो. काय
ए ते खायचं नाही, चल बिंबल खातोय, चल बाजीला.
जाऊया?
काळा काळा झालाय बघ.
चला आता घरात.
चल घरी. अवतार बघ तुझा कुळ्या
याला ओळखता काय नाही ते सांगा आता. घरी जातो का कोण नाही घरात घेऊची आता. सांगते मी आधी बाहेर हो. असं काय आता त्याच्या पाण्या मगाचपासून सांगते ते जाऊ का नाही. आता त्याच्यात बसणारच काय बघ आता लोळायला बघत आता तिथे काय जागे.
टप आहे तुझा, बाट टप आहे, बाट टप आहे.
ए घरी चाललोय आता, बघू नको तिकडे. चल घरात. असं काय मला नाही.
अरे हे खायचं नाही, चल.
चल घरात. हा कार्टून बघा कुठे कुठे फिरतोय आणि स्वीटी बघा तिथे बसली आमची वाट बघत. तिला लय कळतं हा. अशी आम्ही कुठे बाहेर गेलो ना की ती तिथे अशी वाट बघत बसून असणार, आता येतील आता येतील करत. स्वीटू तू नाही भिजलीस? हा कार्टून बघा कुठे फिरतोय. हे घरात चल बघ. स्वीटी स्वीटी
ए, घरात नाही जायचं, आतमध्ये जायचं नाही तू.
ऐ बाबडू घाबरली.